अहिल्यानगर महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत सत्ताधारी महायुतीत अंतर्गत असंतोषाचा स्फोट झालाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतूनच आता उघड नाराजीचा आवाज उठू लागलाय. उमेदवारी नाकारल्याच्या रागातून शिंदे गटाचे कट्टर समर्थक अमोल हुंबे यांनी अहिल्यानगरच्या नेतृत्वाविरोधातच आक्रमक भूमिका घेतल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. यावेळी अमोल हुंबे नेमकं काय म्हणाले पहा.
महाराष्ट्र. मी अमोल हुंबे पाटील, प्रभाग 3 नंबर मधून अपक्ष उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे. अपक्ष उमेदवारी भरण्याचं कारण, मी एकनाथ भाई शिंदे साहेबांचा कट्टर कार्यकर्ता आहे, म्हणून कट्टर कार्यकर्ता म्हणून माझी ओळख पण आहे आणि साहेबांनी माझ्या हिंदुत्वाच्या कार्याची पावती अनेक वेळा दिलेली आहे. मी ज्या ज्या वेळेस हिंदुत्वादी माझ्यावरती केसेस झाल्या, ज्या ज्या वेळी मी हिंदुत्वादी पाऊल उचललं, त्या त्यावेळी एकनाथभाई शिंदे साहेबांनी मला मुलासारखा आशीर्वाद दिलेला आहे. मी माझं तिकीट का कट झालं, AB form मला का भेटला नाही, याचे प्रश्नाचे उत्तर माझे शहरातील जिल्हा प्रमुख, मी नाव घेणार नाही कारण मला कोणाला नाव ठेवायचं नाही. माझ्यावर हिंदुत्वादी केसेस भरपूर आहेत, पण मलाच का डावललं, मी ह्या प्रश्नाचं उत्तर आतापर्यंत मला सापडू शकलं नाही. कारण आणि मी ज्यांना विचारलं, जे जिल्हा प्रमुख असतील, शहर प्रमुख, अजून आपलं निरीक्षक असो आणि वगैरे वगैरे, त्यांच्याकडे उत्तर नाही. त्यांचं असं म्हणणं मी बाहेरून ऐकलं की त्यांचं म्हणणं असं आहे की लोक म्हणतात अमोल हुंबे हा गुंड आहे, पण अमोल हुंबेची चर्चा वार्डात नाही तर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये मला पण चांगली माहिती आहे. मी गुंड आहे, मी हिंदुत्ववादी गुंड आहे. मी हिंदुत्वाच्या कार्यकर्ता असताना ज्या केसेस झाल्या, ज्यांनी म्हणायला पाहिजे हिंदुत्वादी गुंड, ते म्हणायचे लांब राहिले आणि हे आपलेच बघा, आपलेच आपल्याला खाली ओढायचा प्रयत्न आज या नगर शहरामध्ये झालेला आहे. जनता कोणाची बांधिलकीमध्ये नाही. जनता जनार्दन ही हुशार आहे. जनता जनार्दनाला सगळं माहीत आहे. शहराची परिस्थिती, शहरातलं हिंदुत्व, खरे कोण खोटे कोण, माझ्याकडे तसे पुरावे आहेत. मी त्या पुराव्यावरती तुम्ही मागितले तर प्रेसला पण मी ते पुरावे देतील. कित्येक केसेस आहेत, एका केसमध्ये 8-8 कलम, 10-10 कलम अशा केसेस आहेत आणि असे काही व्हिडिओ आहेत माझ्याकडे, ज्या प्रसार माध्यमातून जर ते फिरले तर मी तुम्हाला 100% सांगू इच्छितो की मी अपक्ष सुद्धा उमेदवार म्हणून निवडून येऊ शकतो हिंदुत्वाच्या बळावर. एवढे माझ्याकडे हिंदुत्वादी माझ्यावर झालेले केसेस असो या माझ्यावर जे हल्ले झालेले आहेत त्याचे सुद्धा माझ्याकडे व्हिडिओ आहेत. तरी मी तुम्हाला जनतेला आव्हान करतो की मायबाप जनता, ही खरे हिंदुत्वादी आणि खोटे हिंदुत्वादी या प्रभाग 3 मध्ये ओळखून त्यांनी वोटिंग करावं आणि इथपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.